काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणापावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. मिरज येथील त्या अंगणात त्या दिवशी वेणाबाई सडा शिंपीत होत्या. गाईची धार काढून तिने नुकतेच तांब्याभर दूध घरात नेऊन दिले होते. श्रावण मासात रोज मारुतीला दुधाचा नैवेद्य दाखवायचा असा तिच्या सासूने नेम केला होता. वेणा अंगणात खाली मान घालून सडा शिंपीत असतानाच अत्यंत मधुर आवाजात एक प्रश्न तिच्या कानी पडला. तुंबाभर दूध मिळेल का? आवाज खणखणीत होता. तो स्वयंपाकघराच्या भिंती भेदून सासूबाईपर्यंत पोहोचला. कुणी भिकारी दूध मागायला आला असेल या कल्पनेने सासूबाई स्वयंपाकघरातूनच कडाडल्या. दूध मारुतीच्या नैवेद्यासाठी ठेवले आहे, पुढल्या घरी विचारा. ठीक आहे. जय जय रघुवीर समर्थ. असे म्हणत तो गोसावी निघून गेला. हा सारा प्रकार एवढ्या झटकन घडला की वेणाबाईंना काहीच करता आले नाही. ती अक्षरशः भांबावली, गोंधळली, कावरीबावरी झाली. एवढा बलदंड अन तेजस्वी पुरुष तिने आयुष्यात प्रथमच पाहिला होता. ज्याच्यातून केवळ कारुण्य ओसंडत आहे असे पाणीदार नेत्र तिने आज प्रथमच पाहिले होते. तिला तो पुरुष साक्षात्कारीच वाटला. साक्षात मारुतीचा अवतार वाटला. अंगात हुरमुजी रंगाची स्वच्छ नेटस मेखळा, गळ्यात तुळशीची माळ, उजव्या हातात कुबडी व तुंबा, कपाळावर मोठे आवाळू. दाढी आणि जटा वाढलेल्या असल्या तरी त्यांना एक प्रकारची शिस्त होती, वळण होते. थिजल्या मनाने वेणाबाई एकदम धावत जाऊन म्हणाल्या, सासूबाई, साक्षात मारुतीचा अवतारच दूध मागायला आला होता. गोसाव्याच्या वेशात मारुतीच आला होता म्हणा ना. अगं मग थांबला असेल तर मार हाक अजूनही, सासूबाई म्हणाल्या. छे, एवढ्या वेगाने निघून गेला तो गोसावी की बस. म्हणून तर मारुतीचा अवतार म्हटलं मी त्याला. अन जाताना काय म्हणाला माहिती आहे? जय जय रघुवीर समर्थ.
सासूबाईंकडून काही उत्तर येण्याची वाट न पाहताच वेणाबाई बोलून गेली. मंदिरातील बायकांची चर्चा काहीशी आठवत सासूबाई बोलू लागल्या. तो चाफळचा गोसावी तर नसेल बापडा? त्याचे सारे शिष्य भिक्षा मागताना असेच काहीतरी म्हणत असतात म्हणे. चाफळला रामरायाचे भलेथोरले देऊळ बांधणार आहे तो गोसावी, असं बायका कीर्तनात बोलत होत्या बाई. सासूबाई, रागावणार नसाल तर एक आठवण करू? काहीशा लाडीकपणे व हसतच वेणाने विचारले. सासूबाई हो म्हणाल्या नाहीत. पण त्यांनी वेणाकडे अशा थाटात पाहिले की तिने बोलायला त्यांची काही हरकत नसावी. वेणा चमकून म्हणाली. कुंडली पाहिलेल्या शास्त्रीबुवांनी तुम्हाला सांगितले होते की मारुतीराया चालून घरी येतील, पण तुम्ही ओळखणार नाही. सासूबाई हळहळल्या. पण सर्वात बेचैन, अस्वस्थ झाली होती ती वेणा. पुन्हा तो गोसावी भेटावा, त्याला आपल्या सर्व शंका विचाराव्यात असे तिला वारंवार वाटू लागले. तो गोसावी म्हणजे खुद्द समर्थ रामदासस्वामी होते. तिच्या देखत त्यांचा नकळत अवमान झाला होता. मागावया ये याचक, त्यासी दवडिता निरर्थक, सामर्थ्य असता कोणी एक, तो अधर्मी जाणावा. हे कवन तिच्या ओठावर आले होते. पण ते सासूबाईंना सांगावे हा तिचा अधिकार नव्हता. समर्थ! तो गोसावी पुन्हा येईल व दर्शन देईल असा तिला विश्वास वाटत होता. तिने एकच ध्यास घेतला होता. तैसी मूर्ती दृष्टी पडो, तैशा पायी वृत्ती जडो, ब्रह्मचारी सूत्र शिखा, पायी शोभती पादुका, कटी अडबंद कौपीन, कंठी तुळसी मणिभूषण, दिव्य मुख दिव्य नेत्र, भाळी आवळू सुंदर. ही घटना घडून 8 दिवस झाले, तरी अजूनही वेणाबाईंच्या डोळ्यासमोरून ते ध्यान, ती मूर्ती हलेना. सासूबाई, चाफळला राममंदिर बांधणाऱ्या त्या गोसाव्याचे नाव काय हो? वेणाने विचारले. तू तुझे भागवत वाचीत जा बये. नसत्या चौकशा करशील तर लोक नावे ठेवतील तुला. सासूबाई रागाने म्हणाल्या. चुकलं माझं. वेणा खाली मान घालून म्हणाली अन पुन्हा आपल्या उद्योगाला लागली. असो. साधकहो, परमार्थाचा असा नियम आहे की साधकाची मनोभूमी साधनेने, चिंतनाने शुद्ध झाली की त्या ठिकाणी उपदेशाचे बी पेरण्यासाठी सद्गुरू चालून येतील. परंतु परमपूज्य वेणास्वामींच्या बाबतीत हे कसे घडले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.